ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर होणार, मंत्री आदिती तटकरे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल. मी काही यावर बोलू शकत नाही. आम्ही कार्यकर्ते आहोत, त्यावर भाष्य करणं उचित नाही. वरिष्ठ निर्णय घेतील त्यांच्यासोबत आम्ही राहू. मला त्याच्यावर मत व्यक्त करणं माझ्या स्तरावर उचित होणार नाही, असं महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं. पाहूया काय म्हणतात त्या.
संदर्भातलं हे विधान विधान आहे. विलीनीकरणाचा मुद्दा नाहीये. वाटतंय अजित पवार आणि सुप्रिया सुळेंनी एकत्र यावं.
हा त्यांचा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय. आम्ही काम करत असताना अजितदादांच्या नेतृत्वाखाली, ते राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्ते म्हणून काम करतोय. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणं, एकत्रितपणाने काम करणं पुढच्या काळात हा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय, त्याबाबत मी काही फार अधिक टिप्पणी त्यावर करू इच्छित नाही.
नाही, पण शरद पवार असं देखील म्हटलेत की दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यायचं की नाही हा निर्णय सुप्रिया सुळेंना घ्यायचा आहे.
नाही, मी म्हटल्याप्रमाणे हा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय, आम्ही कार्यकर्ते आहोत, त्यामुळे कार्यकर्त्यांना त्या संदर्भामध्ये काही भाष्य किंवा त्या ज्या ज्या उच्च स्तराच्या निर्णयामध्ये आम्ही भागच नाही. आम्ही कार्यकर्ते म्हणून अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करत आहोत, त्यामुळे ज्या ज्या पद्धतीनं वरिष्ठ निर्णय घेतील त्या त्या पद्धतीनं आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
तुमचं व्यक्तिगत मत काय आहे?
पण तसं पण तसं झालं तर परत एकदा एकत्र काम करायला आवडेल का?
दोन्ही एकत्र यायला पाहिजे असं तुमचं मत आहे का?
मी आपल्याला म्हटलं की त्या संदर्भामध्ये मी एक कार्यकर्ता म्हणून अजितदादांच्या नेतृत्वाखाली आमचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब असतील, प्रफुल्लभाई असतील, आदरणीय भुजबळ साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आम्ही कार्यकर्ते पदाधिकारी म्हणून काम करतो. दोन्ही राष्ट्रवादी एकत्रितपणाने येणं, पुढच्या कालावधीमध्ये काम करणं हा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय आहे. आम्हाला मला तरी स्वतःला त्याच्यावर काही मत व्यक्त करणं हे माझ्या स्तरावर मी उचित समजत नाही.